विवेकानंद अर्बन पतसंस्थेचा वर्धापन दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार समारंभ. प्रतिनिधी भानुदास पवार, buldhana. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. विवेकानंद अर्बन व विवेकानंद फाउंडेशनच्या वतीने दिनांक 12/1/2025 रोज रविवारला समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना, पीडित शोषित वर्गांना आपल्या लेखणीद्वारे न्याय देण्याचे कार्य समाजातील पत्रकार बांधव करीत असल्याचे मत येथे व्यक्त करण्यात आले. तसेच माजी सैनिक यांना देखील आमंत्रित करून त्यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक 12 जानेवारी मासाहेब जिजाऊ व विवेकानंद यांची जयंतीचे औचित्य साधून तसेच विवेकानंद अर्बनचे चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त शहरातील पत्रकारांचा व माजी सैनिकांचा सत्कार सोहळा करण्यात आला. Maharashtranews24liveचे सल्लागार संपादक रामेश्वर खरात यांचा विवेकानंद यांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विवेकानंद अर्बनचे ॲडव्होकेट अध्यक्ष शिव ठाकरे पाटील, जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार आदिनाथ मोरे, गिरधर पाटील, ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्रमोद बापू देशमुख यांनी सत्कार केला. जिल्हाध्यक्ष भानुदास पवार, जानेफळचे प्रतिनिधी गजानन पराड, विकास खरात, buldhana जिल्हा विशेष प्रतिनिधी यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे पत्रकार मनीष मांडवगडे, प्रल्हाद कुडके, बबन सरकटे, रवींद्र वाघ, समाधान पद्ममणे, रफिक कुरेशी, पत्रकार काकडे इत्यादींसह अनेक पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विवेकानंद अर्बनचे चतुर्थ वर्धापन दिनाने संस्थेची दिशा व ध्येय तसेच उद्दिष्ट समाजाला समजावून सांगण्याचा देखील प्रयत्न केला. शाखेच्या सर्व ग्राहकांसाठी QR code, PhonePe, mobile ॲपचे अनावर सुद्धा करण्यात आले. तसेच विवेकानंद फाउंडेशनच्या वतीने साप्ताहिक सेवा संकल्प चालू असून समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत या सेवेचा लाभ देण्यात येत असल्याचेही माहिती विवेकानंद अर्बनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिव ठाकरे पाटील यांनी दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष गिरधरभाऊ ठाकरे, जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार आदिनाथ मोरे, ग्रामपंचायतचे सरपंच सौ रुपालीताई वडणकर, गजानन भाऊ वडणकर, डॉक्टर सतीश कुलकर्णी, लक्ष्मण मोसंबे पाटील, विशाल पितळे, कृष्णा हावरे सर, प्रमोद भाऊ देशमुख, पत्रकार गिरीश शेठ शेडके, डॉक्टर श्रीकृष्ण काकडे इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हमीद मुलाजी यांनी केले. यावेळी स्नेहभोजनाचा कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. Maharashtranews24live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
साहेब आंबेडकर, संत सेवालाल महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत सेना महाराज, संत भगवान बाबा, संत बसवेश्वर या सर्व महामानवांना त्रिवार वंदन करून आजच्या या विवेकानंद अर्बन परिवार, ती विवेका ग्रुप आणि विवेकानंद फाउंडेशनच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचे मी विवेकानंद परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी लाभलेले माझे वडील, आमच्या या विवेकानंद परिवाराचे आधारवड आदरणीय रामदासजी पाटील ठाकरे, त्याचबरोबर मंचावर विराजमान असलेले अशा छोट्या रकमेतले एफडी धारक आमच्याकडे सर्वात मोठी संख्या आमच्याकडे आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने पतसंस्थेची पाळेमुळं हे पक्के रोवलेली आहे. ज्यांच्याकडे छोटे डिपॉझिट धारक आहेत त्या पतसंस्थेची वाटचाल ही मोठ्या स्वरूपात आणि एक सक्षम अशी राहते असं म्हणतात. सहकार क्षेत्रातल्या मान्यवरांना याबाबत माहिती असेलच आणि ती आमच्याकडे आहे आणि ती खरी ताकद या विवेकानंद अर्बन परिवाराची आहे. या ठिकाणी सुविधाच्या बाबतीत म्हटलं तर विविध कर्ज सुविधा आहेत, त्याचबरोबर ठेव सुविधा आहेत, लॉकर सुविधा आहेत. पतसंस्थेच्या 3 शाखा या ठिकाणी कार्यरत असून 2 वर्षापूर्वी महाशिवरात्रीच्या मुहूर्तावरती याच ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमचे नेते डॉक्टर संजय कुटे साहेब त्यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन केलं. या ठिकाणी पतसंस्थेला जागेची कमतरता भासत.